देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्रीमंत भैयासाहेब राजेमाने महाविद्यालय, म्हसवड सन दोन हजार तीन ते दोन हजार चार बॅच मधील असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा आज म्हसवड येथे गेट टुगेदर संमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी सुमारे वीस वर्षानंतर सर्व विद्यार्थी एकत्रित जमा झाल्याने सर्वजण आनंदात होते. यावेळी कॉलेज जीवनातील विविध आठवणींना उजाळा देण्यात आला. तसेच आपापल्या जीवन कार्यक्षेत्रातील करत असलेले कार्य प्रत्येकाने आपापल्या मनोगतात व्यक्त केले. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी होत असल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी अण्णासाहेब कोळी, विक्रम शिंगाडे, भगवान लोखंडे, अशीम तांबोळी, शिवाजी माने, सुनील थोरात, विठ्ठल काळेल, मेघनाथ शिंगाडे, संजय गलंडे, राजू नरळे, प्रवीण पतंगे, बाबा ढेरे, परवीन तांबोळी, मोनिका भंडारे, जयश्री भैस आदी माजी विद्यार्थी प्रत्यक्ष उपस्थित होते आणि उर्वरित सर्व माजी विद्यार्थी यांनी मोबाईलद्वारे संपर्क करून शुभेच्छा व्यक्त केल्या. आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.